पर्यावरण रक्षण माझी जबाबदारी या विषयावर काही बोलू इच्छिते, ते तुम्ही ऐकून घ्या. पर्यावरण रक्षण करणे खरंच काळाची गरज आहे का? तर हो, कारण लोकसंख्येच्या तत्वानुसार तोतले पुरवता पुरवता माणूस स्वतःचाच कर्दनकाळ कधी होऊन बसला हे त्याचे त्यालाच कळले नाही. अहो, या स्वार्थी माणसाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी स्वतःच्या दुष्ट कृत्याने स्वतःच्याच पायावर गुंडा पाडून घेतलाय. विकासाच्या मार्गाखाली लोहमार्गे, रस्ते, फर्निचर अशा अनेक कारणासाठी बेसुमार वृक्षतोड केली आणि या बेसुमार वृक्षतोडीमुळे जंगलातील झाडे कमी झाली, पावसाचे प्रमाण कमी झाले, जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली. हा ओझोन वायूचा थर कमी होऊन आज पृथ्वीवरील तापमानात वाढ होत आहे आणि याच ग्लोबल वायूमुळे ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळून आज समुद्राच्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. आणि हे जर असेच चालू राहिले तर दिमाखात उभे असलेल्या समुद्राकाठची सुंदर शहरे भविष्यात पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. अहो, वृक्षतोडीचे दुष्परिणाम म्हणजे आज डोंगरी भागातही वन्य प्राण्यांची वस्ती आणि आज शहरी भागातही वन्य प्राण्यांचे हल्ले सुरू झाले आहेत. ही तर सुरुवातच आहे, शेवट तर आपल्यावरच होणार. अहो, पुणे जिल्ह्यातील माळीणगाव अतिवृष्टीमुळे डोंगर तड्याखाली गाडले गेले तर तिथे रडायला एक माणूस सुद्धा शिल्लक राहिला नाही. अहो, आज त्यांच्यावर वेळ आली आहे, आज त्यांच्यावर वेळ आली आहे, उद्या ना कधी आमच्यावरही वेळ येऊ शकते. कारण ते जरी जातच असले तरी आम्ही सुखात आहोत हे लक्षात ठेवा. एक वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतं. एक वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतं. कुठलाही प्रकारचा पैसा न घेता लाखो रुपयांचा ऑक्सिजन पुरवतं, त्यांच्याच मुळावर आपण घाव घालतो. अहो, जगातला सगळा पैसा जरी एकत्र केला तरी 6 महिने मिळेल एवढा ऑक्सिजन आपण तयार करू शकत नाही. तासभर ऑक्सिजन देऊन जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची आपण कत्तल करतो. अहो, एकीकडे प्लॅस्टिकची पाने फुले तयार करून बैठका शोभिवंत करत सुटलेला मानव, तर दुसरीकडे पशु पक्षी नष्ट करत सुटलेला मानव. या एकाच माणसाची दोन रूपे पाहून मीही भांबावून जाते. निसर्गाने ही सुंदर धरणी निर्माण केली आहे. विचार करा, ही धरणी जशी आपली आहे तशी ती पशु पक्षी वेली फुले प्राणी यांचीही आहे, त्यांचीही धरणी आहे. अहो, अमेरिकेचे क्षेत्रफळ भारताच्या 3 पट, तर भारताची लोकसंख्या अमेरिकेच्या 4 पट. आज वृक्षारोपण काळाची गरज आहे हे लक्षात घेऊन सकाळी प्रमुख पाहुण्यांनी वृक्षारोपण केले, दुपारी बकरीने खाऊन टाकले, संध्याकाळी पाहुण्याला बकरीने खाऊन टाकले. हिशोब पूर्ण. अहो, एक झाड आपल्याला लहानपणीच्या पांघरूळ गाड्यापासून ते म्हातारपणी स्मशानात जाईपर्यंत लाकूड पुरवतं, म्हणून वृक्षारोपण करा. ही खरी काळाची गरज आहे. नाहीतर पेट्रोल पंप सारखे ऑक्सिजन भरण्याचे पंप निघतील, नाहीतर पेट्रोल पंप सारखे ऑक्सिजन भरण्याचे पंप निघतील. माणसाच्या पाठीवर ऑक्सिजनचा सिलेंडर असेल, पाठीवर ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन रांगेत उभा असलेला माणूस कसा बरं दिसेल याचा विचार करा. ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले. मित्रांनो, पशुपक्ष्यांद्वारे बीजप्रसार होऊन वनस्पतींची वाढ होते. वन्य प्राणी हे वनांचे सौंदर्य वाढवतात, वनालाही चैतन्य आणतात. अभिमानाने सांगावंसं वाटतं, अमेरिकेत 200 वर्षात एकदाही दुष्काळ पडला नाही, कारण तेथे दर माणसी 2876 झाडे, तर आपल्या भारतात दर माणसी 28 झाडे. अहो, म्हणून झाडे लावून संवर्धन करणं हीच आहे आपली जबाबदारी. झाडे लावून संवर्धन करणं हीच आहे आपली जबाबदारी. कारण झाडे जगले तर जगेल पर्यावरणातील सृष्टी सारी. कारण झाडे जगली तर जगेल पर्यावरणातील सृष्टी सारी. अहो, खऱ्या अर्थाने आज दरवर्षी एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, पण त्याच खड्ड्यात नवे नवे झाड आहे. झाडांकडे वारीची कागदावरच वाढ आहे. महोदय, अहो महोदय, झाडांकडे वारी वाढू नका कोटी कोटी, झाडांकडे वारी वाढू नका कोटी कोटी. वृक्ष लावा आणि त्याचे संगोपन करा आपल्या भविष्यासाठी. वृक्ष लावून त्याचे संगोपन करा आपल्या भविष्यासाठी. एकदा एक ऋषीमुनी जंगलातून जात असताना अचानक जंगलाला वणवा लागला. झाड पेटत होतं. झाडावर पक्षी बसला होता. ऋषीमुनी त्या पक्षाला उपदेश करतात, आग लगी है पेड़ को, जलने लगे हैं बाल. आग लगी है पेड़ को, जलने लगे हैं बाल. क्यों बैठा है पेड़ पे, उड़ जा हवा के साथ. क्यों बैठा है पेड़ पे, उड़ जा हवा के साथ. त्यावेळी तो पक्षी म्हणतो, फल खाया इस पेड़ के, गंदे किए हैं बाल. फल खाया इस पेड़ के, गंदे किए हैं बाल. यूं ही मेरा भर है कि जल जाऊं उसी के साथ. यूं ही मेरा भर है कि जल जाऊं उसी के साथ. धन्यवाद.